शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमीला मोगऱ्याचे जे फुलं असतात ती मिळतात आणि ती म्हणते की हे सगळं कोणी केलंय. आता बाहेरून आकाश हे सगळं फिंगर क्रॉस करून बघत असतो. त्याच वेळेला आता भूमी ही सिस्टरकडे बघून बघते की हे सगळं कोणी केलंय आणि कोणाला माहिती आहे की मोगऱ्याची फुलं ही मला आवडतात. आता हे ऐकल्यानंतर ती पुन्हा त्याचा वास घेऊ लागते आणि त्यानंतर सिस्टर वाट बघत असते की हिला काही आठवतंय का, पण मात्र तिला काहीच आठवत नाही. भूमी म्हणते की मला माहिती आहे हे सगळं बाबांनी केलं आहे, बाबांनाच माहिती आहे की मला ही फुलं आवडतात ती. सिस्टर बाहेर येते. आकाश विचारतो की काय झालं, तिला काही आठवलं का? तेव्हा ती म्हणते की नाही, अजूनही तुम्ही आठवलेले नाही. त्यांना असं वाटतंय की हे सगळं त्यांच्या बाबांनीच त्यांच्यासाठी केले. तेव्हा आता तो म्हणतो की काही हरकत नाही सिस्टर, माझ्याकडे आणखी एक हुकमी एक आहे. आता तुम्ही भूमीला दूध घेऊन जाल ना, तेव्हा मी एक गोष्ट तुम्हाला देतो, ती तुम्ही तिला द्या. त्यानंतर मग आता आकाश ती जिलबी बघायला लागतो. इथे पौर्णिमा लगेच रागिनीला फोन लावून म्हणते की आई एक काम करा, आता आकाश एक दुसरा उपाय काढणार आहे. पहिला तर त्याचा फूस गेला, आता दुसरा बघूया काय करतो ते. त्याच्या वेळेला जेव्हा मी तुम्हाला मेसेज करेन ना तेव्हा फक्त त्याला कॉल करा आणि बाजूला करा, मी जे करायचं ते करते. त्यानंतर मग आता आकाश ती जिलबी पुढे आणतो. भूमी आता तिथल्या तिथे बसूनच असते. आकाशला जिलबी देत असताना आता त्या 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 दिवसांची आठवण येते जेव्हा 26 जानेवारीला त्याने सगळ्यांसाठी जिलबी बनवलेली असते आणि ती भूमीला देखील दिलेली असते. मग त्याच विचारांमध्ये तो हरवून गेलेला असतो. तितक्यातच आता इथे आकाशला जिलबी तिथे दिलेली पाहून लगेचच तिथे रागिनी त्याला फोन करते आणि तो बाजूला निघून जातो. आणि त्यानंतर मग आता पौर्णिमा ही चिठ्ठी असते ती सिस्टरकडे देते आणि म्हणते की हे बघा, ही चिठ्ठी आहे ना आकाश विसरलेत द्यायला. मग ती चिठ्ठी ही तिच्यातच ठेवते आणि ट्रे घेऊन सिस्टर आतमध्ये जाते. तेव्हा भूमी जिलेबी बघून खुश होते. भूमी म्हणते की जिलेबी वाव, मला खरंच खूप आवडते. आणि त्यानंतर भूमीला आता काहीतरी आठवतं. ती म्हणते की मला माहिती आहे हे सगळं माझ्या आकाशने केलं आहे, कुठे येतो? तितक्यातच आता सिस्टर आकाशला बोलवतात. आकाश आतमध्ये येतो आणि भूमी म्हणते की मला माहीत होतं हे सगळं तूच केलंस ना, मला जिलेबी आवडते किंवा मला मोगरा, हे सगळं तुलाच माहीत आहे ना, असं म्हणून आता ती खुश झालेली असते. आकाशला ती म्हणते की मला सगळं आठवलं आहे, मला माझा आकाश आठवलं आहे आता, असं म्हणून आता ती त्यालाकडे बघून हसत असते. आता आकाश आणि भूमी एकमेकांना मिठी मारतात आणि त्यानंतर मग आता दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. आकाशला खूपच आनंद झालेला असतो की भूमी त्याला आठवलेली असते. त्यानंतर आकाशकडून भूमी आता बाजूला होते तेव्हा आकाश हा भूमीच्या कपाळावर किस करतो. त्यानंतर मग आता भूमीकडे तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत तो तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर मग आता त्याच्या आणि तिच्या दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्यानंतर आता आकाशला लक्षात येतं की हे फक्त त्याचं एक स्वप्न आहे, भूमीला काहीही आठवलेलं नाही. नंतर ती जिलबी हातात घेते, मात्र ती जिलबी खात म्हणते की हे पण बाबांनीच केलं असेल. त्यानंतर सिस्टर म्हणते की तुम्ही हे खा, मी जाते. आणि त्यानंतर भूमीला तितक्यातच ते पेपर मिळतात आणि त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं की आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि व्हॅलेंटाईन डे दिवशी मी तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट म्हणून हे जिलेबी पाठवले, प्लीज त्याचा स्वीकार कर, मला तुझ्याबरोबर आजचा दिवस सेलिब्रेट करायचा आहे. तर भूमी बाहेर ते घेऊन येते आणि म्हणते की एक मिनिट, आणि त्याला आवाज देऊन त्याच्याकडे रागाने बघायला लागते. आता इथे आकाश हा तिच्याकडे बघतच राहिलेला असतो. आकाशला असं वाटत असतं की भूमीला काही आठवलं आहे का, पण तशातला काहीही भाग नसतो. भूमीला काहीही आठवलेलं नसतं. भूमीला समोर पाहिल्यावरती त्याला असं जाणवतं की आता भूमी मला पुन्हा जेव्हा तिने सगळ्या चाळीसमोर प्रपोज केलेला तसाच प्रपोज करणार आहे का. त्याच वेळेला आता आकाश हा भूमीला म्हणतो की काय झालंय, तेव्हा ती त्याच्याकडे येते आणि रागाने ते जिलेबीची कागद असतो त्याच्या हातामध्ये ठेवते आणि म्हणते की काय चाललंय तुझं हे सगळं आणि कधी थांबवणार आहेस तू हे सगळं. तेव्हा तो म्हणतो की काय झालंय भूमी, तू अशी का चिडली आहेस. ती म्हणते की चिडू नाही तर काय करू मी, तुझं हे काय चाललंय मला माहिती आहे, तू मला हे सगळं देऊन इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतोस पण त्याचा काहीही फायदा होणार नाही. मी तुला त्या दिवशीच सांगितलं की तू माझ्यासमोर येऊ नकोस, तरीही तू सारखं सारखं माझ्यासमोर येते. मी सांगितलं तुला, तुझा माझ्याशी काहीही संबंध नाही. मला या अपघातानंतर मोठ्या प्रयत्नांनी माझं कुटुंब मिळालं आहे आणि माझ्या कुटुंबापलीकडे माझ्या कोणीही ओळखीचं नाही, म्हणूनच मला त्यांच्यासाठी जगायचं आहे. तू प्लीज मला त्रास देऊ नकोस. तेव्हा आता आकाश म्हणतो की भूमी माझं ऐकून तर घे, पण म्हणते की नाही, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही. मी तुला हात जोडतोय, तुझ्यासमोर हात जोडून रिक्वेस्ट करते मी तुला की प्लीज माझ्यासमोरही येऊ नकोस आणि हे सगळं थांबव प्लीज. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग देते मी तुला, अजिबात आता इथून पुढे मला हे चालणार नाही. अशी तुझ्या ह्या गोष्टी बंद कर, त्यापेक्षा तू माझ्या समोरही येऊ नकोस, मला तुला समोर बघूनही राग येतोय, कळतंय का तुला. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी असं कसं होऊ शकतं, तू प्लीज माझ्यावर चिडू नकोस. तेव्हा भूमी म्हणते की नाही, मला आता तुझ्याशी बोलायचंच नाही आहे आणि लक्षात ठेव, पहिली आणि शेवटची वॉर्निंग, माझ्या समोरही येऊ नकोस तू. माझी फॅमिली माझ्यासाठी सर्व काही आहे आणि तिच्यासाठीच मला जगायचं आहे, म्हणूनच तू असा त्रास देणं बंद कर, असं आता इथे भूमी ही आकाशला बोलायला लागते.
आकाश आता भूमीचा हात धरत तिला जबरदस्ती करत म्हणतो की प्लीज असं करू नकोस, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, तू पण माझ्याशिवाय नाही जगू शकत. भूमी, आपण एकमेकांसाठीच बनलो आहोत आणि तुझंही माझ्यावर खूप प्रेम आहे. भूमी, तू का आठवत नाही आहे सगळं, प्लीज आठवण्याचा प्रयत्न कर ना. भूमी म्हणते की प्लीज मला सोड, तुला कळत नाही आहे का. आता ती जोरात त्याला धक्का देते आणि तिथे आकाश खाली पडतो आणि खाली पडल्यानंतर आकाश आता तिच्याकडे बघतच राहतो. तिला मात्र त्याची खूप चीड येत असते. ती त्याच्याकडे बघते आणि त्यानंतर आतमध्ये निघून चाललेली असते. दरवाजा उघडायला जाणार तेवढ्यातच आकाश तिला जोरात सायकल राणी थांब असा आवाज देतो. आता सायकल राणी हा आवाज ऐकल्यानंतर भूमी त्याच्याकडे बघायला लागते आणि त्यानंतर मग आता तिला काही कळत नसतं की हा मला सायकल राणी असा का हाक मारतोय.
त्यानंतर आता आकाश उठतो आणि स्वतःचं शर्ट आणि कपडे व्यवस्थित करत भूमीकडे आता चालत येऊ लागतो. त्यानंतर मग आता तो जसा पहिले वागायचा, जसा वेडसर आकाश होता तसं वागण्याची ॲक्टिंग आता तो करू लागतो. तो म्हणतो की सायकल राणी प्लीज थांब ना, कुठे चाललीस तू मला सोडून? आता आजूबाजूला वॉर्ड बॉय सगळे जमलेले असतात आणि त्यांच्याकडे बघत असतात. त्याच वेळेला मग आता भूमी ही त्याच्याकडे बघतच राहते. आकाश म्हणू लागतो की सायकल राणी तू असं का करतेस? तू तर मला सांगितलं होतंस ना की तू मला सोडून कुठेही जाणार नाही, आणि मी तुलाही सांगितलं होतं की तू मला सांगितल्याशिवाय कुठेही जायचं नाही, तरीही तू का मला सोडून चाललीस? हे बघ मी छान तयार होऊन आलो आहे. तू मला सांगितलं होतंस ना की गुड बॉयसारखं वागायचं, बघ मी एकदम गुड बॉयसारखं वागतोय. बघ मी सकाळी शंभो पण केली आणि माझे नखं पण कापलेत. तू सांगतेस ना की नखं वाढली की त्याच्यामध्ये जर्म्स होतात आणि मग ते आपल्या पोटात जातात, म्हणून बघ मी माझे नखं पण कापले आहेत आणि मी आता छान स्कूल बॉय गुड बॉयसारखा युनिफॉर्म घालून रेडी झालो आहे. बघ मला स्कूलला जायचं आहे ना, म्हणून. सायकल राणी तू मला चॉकलेट मिल्क बनवून देशील ना, मला स्कूलला जायचं आहे म्हणून. त्यानंतर मग आता भूमीही त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. तो काय बोलतोय याचा तिला काहीही संदर्भ लागत नसतो. पुढे आकाश म्हणतो की मी तुझा आकाश आहे, तू मला नेहमी म्हणतेस ना की तू माझा आकाश हुशार आहे, तू मला चॉकलेट मिल्क दिलंस ना की मी तुला ना चहा बनवून देईन आणि तू मला शिकवशील ना चहा कसा बनवायचा ते. मग मी चहा चांगला बनवला की तो तू म्हणशील मला माझा आकाश किती गुड बॉय आहे, तो खूप हुशार आहे, आणि मग तू माझं कौतुक करशील, बरोबर ना? माझी सायकल राणी आहेस, मी तुला नेहमी सायकल राणी अशी हाक मारत असतो ना, मला खरंच तू खूप आवडतेस आणि तुलाही मी आवडतो. आणि हो, तू मला सायकल शिकवलीस ना चालवायला, म्हणूनच ना मी तुझ्यासाठी मोठी सायकल शिकलोय चालवायला, तुला माहिती आहे का? आता तो तिच्याकडे बघतच राहतो. पुढे तो म्हणतो की सायकल राणी काही आठवतंय का तुला? तू मला सायकल शिकवली आहेस आणि त्या सायकलवरून तुला मी घेऊन जायला आलोय, चल ना सायकल राणी माझ्याबरोबर, प्लीज चल ना, माझं ऐक ना, असं सगळं तो आता तिला सांगत असतो. मात्र अजूनही तिला काहीही आठवत नसतं. आता सगळेजण आकाशकडे बघत असतात, मात्र त्याची निराशा झालेली असते. त्याला कळून चुकलेलं असतं की अजूनही तिला काहीच आठवलं नाही. त्याच्या डोळ्यातलं पाणी काही थांबत नसतो, तो खूप रडत असतो आणि इमोशनल झालेला असतो. तो आता तिचा हात धरतो आणि म्हणतो की एक मिनिट, आता मी तुला काय सांगतो ते ऐक. सायकल राणी, आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मी तुला आता सांगतो की सायकल राणी मला खरंच तू खूप आवडतेस आणि happy Valentine's day to my dear cycle Rani, असं म्हणून तो तिला गोल गोल फिरवून विश करू लागतो. आणि हे पाहून तिला विचित्र वाटत असतं. अजूनही तिचं काहीही तिला आठवत नसतं. ती फक्त एकदम शून्यामध्ये त्याच्याकडे बघत राहिलेली असते. तो तिला म्हणतो की हे सायकल राणी, माझ्याकडे ना केकसाठी पैसे नाही आहेत, मी असे पाववरती केचपचं स्माइली काढून तुला देऊ का? तेच तू केक समजून खाशील का? माझ्याकडे ना पैसे नाही आहेत. नाहीतर मी एक काम करतो, मी पाव घेतो आणि त्याच्यामध्ये कॅन्डल लावतो आणि मग आपण व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करूया. काही आठवतंय का तुला सायकल राणी?
तू सायकल राणी आहेस आणि मी सायकल राजा आहे, असं सगळं तो आता तिला बोलत असतो. पण भूमीच्या डोक्यात अजूनही काहीही प्रकाश पडलेला नाही. भूमी ही त्याच्याकडे एकटक पाहतच राहिलेली असते. तो बिचारा प्रयत्नांची पराकाष्ठा करतो, मात्र भूमीला काहीच लक्षात येत नसतं. भागामध्ये आकाश हा भूमीला घेऊन गोल गोल फिरत असतो आणि तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र भूमी ही आकाशच्या कानाखाली वाजवते आणि कानाखाली वाजवल्यानंतर आकाश आता तिथल्या तिथे खाली पडतो आणि हे सगळं ऐकून त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. सगळ्यांसमोर आकाशच्या कानाखाली मारल्याने आता सगळेजण हे आकाशकडे बघत असतात आणि सगळ्यांना धक्का बसलेला असतो. रागिनी इथे सांगत असते की अजूनही आकाश साहेब कामावरती रुजू होणार नाही. जर काही काम असेल ना तर ते त्यांना नाही तर मला सांगायचं आणि मी त्याचे साईन करणार, कारण त्यांची अजूनही मानसिक स्थिती ठीक नाही, असं सगळं ती आता म्हणते. आणि त्याच वेळेला ती आता त्या माणसाचं तोंड बंद करून टाकते आणि आकाशला मारल्यामुळे आकाश तिथेच बसून असतो, मात्र भूमीला काहीतरी आठवू लागलेलं असतं. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.